हो.
हां, बोला.
हा, हॅलो ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हॅलो.
हा, अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
तुम्ही नाव सांगत नाही ताई, देवाची कृपा, तुम्ही बराच फोन उचलला.
<chuckles> बोला, बोला.
लय मोठा अनुभव आहे ताई हे. माझं कसं, आम्ही खूप गरिबीतून निघलो ताई आणि मग सगळं काही स्वामीच्या कृपेने चांगलं चालू होतं.
हां.
घाबरल्यासारखं व्हायला जास्त काही सांगता येत नाही.
हां, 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 हां.
आणि घर बांधकाम चालू होतं आमचं, सगळं बांधकाम चालू आहे.
हं.
आणि मुलाची मधातच अडचण कशी आली की त्यानं 12वी चालू असताना, सगळं चांगलं चालू असताना ताई, कोण्या मुलीला फोन लावला मधात, थोडस हे केलं त्यानं.
हं. हं. अरे!
नंतर ते गुरुवारीच येणार होता, तर गुरुवार गेला आणि शुक्रवारी आला. स्वामीनं नंतर काय की त्यानं झाकून ठेवला असं फोन लावायला. मला असं वाटलं की बा स्वामीच्या कृपेनंच ते उघडकीला आलं.
हां. हां.
मग मला असं थोडस अनुभव किती दिवसाचा सांगतो सांगतो म्हणालो, सगळं काही चांगलं चालू असताना असं झालं बा.
हां, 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 हां. हं.
माझं म्हणणं झालं बा, चांगलं नसल्यामुळं असं झालं असेल का, का मुलगा चांगला अनुभव आला ताई.
<chuckles>
बांधकामासाठी काहीच नव्हते, बांधकामासाठी सगळी बजेट बसला,
हं, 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 हं.
त्याचा काहीच बजेट नव्हता. हा चांगला अनुभव आला.
हं, हं.
आणि मुलांसाठी मी दररोज देवाला प्रार्थना करायची चांगलं व्हावं बुवा म्हणून.
हां, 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 हां.
तर थोडस त्याची अशी अडचण आली असं म्हणायलो मी.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. चालेल ताई हां.
हम्म.